Zee Marathi वाहिनीवर श्रेयस तळपदे पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाला आहे. चल भावा सिटीत हा कार्यक्रम येत्या पंधरा मार्च पासून सुरू होणार आहे. यामध्ये शहरातल्या सुंदरी आणि गावरान ब्रो यांचा अनोखा खेळ प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. पंधरा मार्च पासून हा कार्यक्रम रोज रात्री साडेनऊ वाजता प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर आता श्रेयसचा शो सुरू होणार असल्याने सध्या सुरू असणाऱ्या मालिकांच्या वेळा बदलण्यात येणार आहे. Zee Marathi वाहिनीवर चल भावा सिटीत हा नवा रिअलिटी शो सुरू होणार असल्याने तीन मालिकांच्या वेळा बदलण्यात आल्या आहेत. यामध्ये तुला शिकवीन चांगलाच धडा, लाखात एक आमचा दादा आणि नवरी मिळे हिटलरला या मालिकांचा समावेश आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका सध्या रात्री अकरा वाजता प्रसारित केली जाते. तर आता या मालिकेची वेळ बदलून ती सायंकाळी सहा वाजता करण्यात आली आहे. तर अकराच्या स्लॉटला आता प्रेक्षकांना एजे आणि लीलाची लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे. नवरी मिळे हिटलरला ही मालिका रात्री दहा ऐवजी अकरा वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर सूर्यादादाची मालिका सायंकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर आता Zee Marathi वाहिनीवर झालेला हा बदल पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.